मार लागला त्याबद्दल मी क्षमा मागतो पोलिसांची पण स्टेट ह्युमन राईट्स कमिशन हॅज नो अथॉरिटी टू इंटरव्हिन इन दिस मॅटर मैं मी आतमध्ये गेलो असे मोठे मोठे व्यायाम केलेले बॉडीगार्ड होते ते आधी मला बिंदाच सांगतात आम्ही म्युन्सिपल्टी म्युन्सिपाल्टी बाउन्सर्स वापरायला लागली मध्ये काल मोठी पुरावा दे ना दोन हजारचा पण पुरावा दे नगर जी दगडफेक झाली झाला दगडफेक झाली आणि पोलिसांचा ला, मार लागला त्याबद्दल मी क्षमा मागतो पोलिसांची पोलिसांची काही चुकी नाही पोलीस जसे आदेश येतात तशा कारवाई करतात पोलिसांना काही माहीत नाही नसतं आतमधलं पोलिस तोडायला गेले पोलिसांनी कारवाई थांबवलेली पण पण अर्थात त्यांच्याच माणसांना तुम्ही दगड मारल्यावरती तेही चिडणार आणि ते पुढे जायला सांगणार नागरिकांनी थोडं पण आता त्यांचीही चुकी नाही त्यांच्या डोक्यावरच छप्परच काढू काढून आज सगळे तुम्हाला दिसतंय की उन्हात उन्हातचे बसलेले दोन दोन वर्षाची पोरं सहा सहा महिन्याची पोरं त्यांच्या अंगावर आहेत आणि हे माझ्या हातात पुरावे आहेत हे दोन हजारचा पुरावा आहे हा एकोणीसशे शहाण्णव च रेशन कार्ड आहे सरकार नावाची गोष्ट अस्तित्वात आहे सरकारनी नियमाप्रमाणे हे सारेचे जे नियम आहेत श्रम रेग्युलेटरी त्याचा मी मिनिस्टर होतो दोन हजार दहाच्या अगोदरच्या झोपड्या या सगळ्या प्रोटेक्टेड आहेत फक्त त्यांना अडीच लाख रुपये देऊन भरून त्यांनी घरं घ्यायची एस आर ए बिल्डिंगमध्ये आणि दोन हजारच्या आधी अगोदरच्या झोपड्या असतील तर त्यांना पूर्ण फुकटाच झोपड्या द्यायचा असा नियम आहे पण याचा अर्थ त्यांना प्रोटेक्शन आहे हे कसे काय बरं लिहून देतात त्या कुठे ते ह्युमन राईट्स कमिशनला की सहा तारखेला आम्ही पाडणार आहोत काय सर्वे केला तुम्ही तुम्हाला किती जणांची नावं माहिती आहेत किती किती जणांचं ऑथेंटिक सगळं चेक केलं की बाबा तू कधी आलायस इथे कधीपासून राहतोस काय विचारलं काय विचारलं एक तर पहिली गोष्ट मला त्या स्टेट ह्युमन राईट्स कमिशन विरुद्ध बोलायचं नाही पण स्टेट ह्युमन राईट्स कमिशन हॅज नो अथॉरिटी टू इंटरव्हिन इन दिस मॅटर दे आर एक्सिडिंग देअर लिमिट्स इट इज नॉट अ ज्युडिशियल अथॉरिटी इट इज अ क्वासी ज्युडिशियल अथॉरिटी न वॉट एस बी सी ऑर्डर्स विच आर अबाव लिमिटेशन ऑफ ह्युमन राईट्स या बरोबर नाहीये एका बिल्डरच्या मनमानीसाठी किती जणांना राबवाल तुम्ही मला आश्चर्य वाटतो की विधानसभेचा अध्यक्ष कुठली पेय न करता पत्र देतो त्याला काय माहिती आहे झोपडपट्टीबद्दल आमच्या नार्वेकर साहेबांना जरा या फिरा झोपडपट्ट्यांमध्ये तपासणी करायला सांगायला पाहिजे होती तुम्ही बैठक घेतलीत ना तुम्ही सांगायला पाहिजे होतं म्युन्सिपालिटी माझ्याकडे यादी सबमिट करा आणि त्यांचे मला सगळे हे आणून द्या पुरावे तुम्ही डायरेक्ट सांगता की निष्कासित करण्यासाठी कारवाई करावी म्हणून योग्य ती कारवाई करायची आणि फोन करून सांगितलं असेल उडवून टाका आम्ही बघतो बरोबर नाही सरकार आहे सरकार मायबाप असतं तीन तारखेला नोटीस आला दोन दिवसात तीन तारखे अरे मी काय म्हणतो तुम्ही काय चौकशी केली आहे का की बाबा एवढी माणसं इथे राहतात यांच्याकडे एवढे एवढे पुरावे आहेत ते तुम्ही सादर करायला पाहिजे होते ना ह्युमन राईट्स कमिशनला आता मी पोलिसांना दिलेत ते पुरावे आता इथे काम चालू होती तुम्ही बघितलीत कोण करते काम कोणाला माहित नाही मी आतमध्ये गेलो असे मोठे मोठे व्यायाम केलेले बॉडीगार्ड होते ते आधी मला बिंदाच सांगतात आम्ही म्युन्सिपाल्टी म्युन्सिपाल्टी बाउन्सर्स वापरायला लागली म्युन्सिपालिटी बाउन्सर्स वापरते एकही म्युन्सिपालिटीचा कामगार आतमध्ये नाही ते म्हणतात आम्ही म्युन्सिपाल्टीची माणसं आहोत काल गगराणी साहेब येऊन गेले गगराणी साहेब हे शहर काय नगर विकास खात्याचे सचिव होते नगर विकास खात्याच्या सचिवाला माहित नाही कारवाई कशी होते कुठल्या तारखेला कारवाई करायची असते कुठल्या तारखेला कारवाई करायची नसते कोणाला कोणाला कुठ कुठलं कुठलं प्रोटेक्शन आहे हे त्यातले अर्धे दलित आहेत तुम्ही दलितांना रस्त्यावर आणता काय अर्धे मातंग समाजाचे आहेत अर्धे बौद्ध समाजाचे आहेत म्हणजे गरिबाचं काय जीवन जीवनच नाही एका बिल्डरची सुमारी पोलिसांनी बघितले तुम्ही पण बघितले अशा कापडा बांधलेल्या अशा झाड्या जाड्या पुरी असे काळे शर्ट घालून छाती दाखवणारी पोर कशाला पाहिजेत आतमध्ये ही पोलिसांची पण चूक आहे पोलिसांनी कशी काय जाऊ दिली अशा माणसांना आतमध्ये त्यांना काय अथॉरिटी उजाड होती आतमध्ये जाण्याची कोणाच्या परवानगीने अजूनही चालू येते हे बरोबर नाही पोलिसांना तुम्ही मिसलीड करता आणि मग पोलिस अडचणीत येतात आता यांना साहजिक विधानसभेत प्रश्न विचारला जायला पोलिसांनी प्रोटेक्शन का दिलं बिशाऱ्या पोलिसांना माहितीच नाही त्यांनी माहितीच पुरवली नाही हे अंधारात ठेवून सरकारचा वापर करणे आणि सरकारच्या उच्च पदस्थ सत्ताधाऱ्यांनी त्यांना मदत करणं हा गरिबांच्या विरुद्धचा खेळ आहे आणि हा आम्ही ऐकून नाही घेणार कशा प्रकारची पावलं नाही अरे मी कामच करून देणार नाही तर मी बाई काय पंधरा मिनिटावर राहतो मी काम सुरू झालं की जितेंद्र आवडा जर मी त्यांना शब्द दिलेला मी येणार म्हणून मी जर काल असतो ना तर एकही झोपडी तेवढी दिसते असते हे एकही एकही ते कोणाचं एक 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 राज्य नाही राज्य व्यवस्था कोणाच्या बापाच्या मालकीची नाही आहे की आलं ना झोपड्यात उडाल आम्ही उभे राहणार दलितांसाठी आम्ही उभे राहणार अल्पसंख्याकांसाठी आम्ही उभे राहणार आणि इथल्या सर्वसामान्य मराठी माणसांसाठी उभे राहणार हे मराठी माणसाला जे मारण्याचं काम चालू आहे ना मुंबईत ते बंद करा हा अख्खा मराठी माणूस रस्त्यावर येतोय झोपडपट्ट्यांमध्ये राहतोय बाजूला बघा कोण राहत किती करोडचा प्लॉट आहे जरा भाव घ्या पंचवीस पंचवीस हजाराला एक, एक एक लाख विकला जातो एक लाख रुपये हे बघा विचारात कुठलं चाणक्य का काय ते चित्तरंजन असं बरोबर नाही आता मागणी काय नेमक्या नाही नाही आम्ही आम्हाला चौकशी यावी याची कोणी परमिशन दिली पाडायला ह्युमन राईट्स कमिशन मध्ये तुम्ही सगळे पुरावे का सादर केले नाहीत कुठे पुरावे आम्हाला दाखवा हा प्लॉट कोणाचा आहे बेघर झालेत त्यांना आम्ही सांगितलं आता मी म्युन्सिपल डीएमसी ला सांगितलं त्याला पर्यायी व्यवस्था करून द्या काही दिवसानंतर या प्लॉटचा आम्ही ताबा घेऊन टाकू आणि मी स्वतः लीड करीन मी मागणं लढणारा माणूस नाहीये मी समोरनं न लढीन काय फायरिंग झालं झालं काय स्पष्टीकरण दिलं अधिकाऱ्यांशी आपण अधिकाऱ्यांनी डीएमसीने सांगितलं मला माहितीच नाही डीएमसीचं नाव काय थोडाधर त्यांना ते पिच्या म्हणाले मला माहितीच नाही साहेब काय झालं गांभीर्याची गोष्ट असं आहे की असं आहे की कुलकर्णी नावाचा एक काढतो जशी ट्रान्सफर झाली होती त्याला ही स्पेशल रिस्पॉन्सिबिलिटी देण्यात आली स्पेशल रिस्पॉन्सिबिलिटी एवढं काय खास आहे त्या मध्ये म्हणजे त्याला अत्यंत जबाबदारीने ही जबाबदारी देणार असं काय कार्यक्षम कुठला कार्यक्षम त्याची मुद्दा म्हणून बदली केली होतो पैसे खातो म्हणून बरोबर आहे पैसे गाळा माणूस अशा सुपारा येऊ चालतो ही मोठी सुपारी आहे या प्लॉटची किंमत कमीत कमी हजार कोटी रुपये कमीत कमी मग म्युन्सिपाल्टीने हे काम केलं म्हणून त्यांच्यावर काय एफ आय आर घेऊ नये ह्यांनी काय एफ आय आर घेऊन येई म्युन्सिपाल्टीच्या माणसांविरुद्ध किती मी आमची दिशाभूल केली पोलिसांची दिशाभूल करूनच यांना आतमध्ये घुसवले ना हे गेले नसते तर झोपड्या तुटल्या नसत्या पण ह्यांची काय चुकी ह्यांची दिशाभूल केली म्युन्सिपालिटीच्या अधिकाऱ्यांनी एकंदरीतच हे म्युन्सिपालिटीचं हे ने नेहमीच ने राजकारण असतं सुपाऱ्या घेण्याचं हे सुपारी घेण्याचं बंद करा म्युन्सिपाल्टीच्या अधिकाऱ्यांनी जेवढे मिळतात टेबला खालणं तेव्हा घ्या आणि चूक बसा ना कुलकर्णीची किती घरं कुठे आहेत मला विचार मी सांगतो कोणाचा दबाव असेल ह्याच्यात राजकीय दबाव आहे ना कारण का ह्याच्यात नार्वेकरांचं पत्र आहे हे तर नार्वेकरांचं पत्र नार्वे तरी अध्यक्षाने त्यांना माहितीच नाही झोपटपट्टी कुठे अशा गोष्टींमध्ये अध्यक्षांनी पडणं हे त्यांच्या पदाला शोभणार नाही विधानसभा नेहमी कशासाठी आहे तर महाराष्ट्रातल्या तमाम गरिबांना न्याय देण्यासाठी आपण न्याय देतोय हे सरकार काय गरिबांना उद्ध्वस्त करण्यासाठी आलंय कोण राहतं इथे इथे काय कुठे कंपनीचा मालक राहतो काय दररोज कमवणार आणि दमोज खाणार अशी माणसं इथे राहतात त्यांच्या अंगात चेहऱ्यावरनं त्यांच्या साड्यांवरनं त्यांच्या कपड्यांवरनं समस्त गरीबी कुठे आहे आणि त्यांच्या मांड्यांवरची लहान बालकं बघा तुम्हालाही रडू येईल आणि हे शाप घेऊन कुठे जाणार आहे तो किती पैसे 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 काय अंतर त्या तिरडीवर चढवत नाही ना पैसे घेतलेले पैसे तिर्डीवर चढवलेत असं कुठला अग्निसंस्कार झालेला नाही ना त्याला मर्यादा ठेवा अधिवेशनात नाही उद्यापासूनच लढाई सुरू हे असं होऊ देणार नाही परत त्यांनाही ना अद्दल घडली पाहिजे आम्हाला जर म्युन्सिपालिटीने दोन दिवसात हे नाही दिलं तर आम्ही त्या कुलकर्णीच्या केबिन मध्ये घुसणार त्याने आत्ताच पोलीस प्रोटेक्शन घेऊन फिरावं देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाइव अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तस सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका